मराठा समाजाने समाजाला आरक्षण मिळावं यासाठी जरांगे पाटील पुन्हा एकदा मुंबईमध्ये भव्य असा मोर्चा काढण्याचं नियोजन करत आहेत. एकोणतीस ऑगस्ट रोजी लाखोंच्या संख्येनं मराठा समाजातील कार्यकर्ते मुंबईच्या दिशेनं मुंबईमध्ये धडकणार आहेत. या मोर्चासाठी सत्तावीस ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटी या ठिकाणाहून मराठा समाजातील कार्यकर्ते मुंबईच्या दिशेनं रवाना होणार आहेत आणि या मोर्चामध्ये लाखोंच्या संख्येनं मराठा समाजानं सहभागी व्हावं, लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव यावे यासाठी जरांगे पाट पाटील यांनी गावोगावी प्रत्येक तालुका तालुकामध्ये जिल्हा जिल्ह्यात जाऊन बैठका घेतल्या, मराठा बांधवांशी मराठा कार्यकर्त्यांशी संवाद साधला, मुंबईमध्ये होणाऱ्या मोर्चाचं नियोजन सांगितलं, मोर्चा कशासाठी घेणार आहे, मोर्चा मागचा नेमका उद्देश काय, या सगळ्या गोष्टी या मराठा बांधवांच्या समोर ठेवल्या आणि प्रत्येकाने या मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन जरांगे पाटील यांनी मराठा समाजातील कार्यकर्त्यांना केलं. मुंबईमध्ये निघणाऱ्या या मोर्चामध्ये मराठा बांधव मोठ्या संख्येनं सहभागी होण्यासाठी तयारी करत आहेत. आरक्षणाचा हा लढा शेवटचा लढा आहे आणि आता नाही तर कधीच नाही, आरक्षण घेतल्याशिवाय आता परत यायचं नाही असा ठाम निर्धार Manoj Jarange Patil यांनी केलाय. तुम्ही फक्त मला एकोणतीस ऑगस्ट रोजी एक दिवस फक्त मला साथ द्या, त्यानंतर आरक्षण कसं मिळवायचं, मोर्चा कसा करायचा, सरकारवर कशा पद्धतीनं दबाव आणायचा आणि हे आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावायचा ते मी ठरवतो असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. तुम्ही फक्त एक दिवस मला साथ द्या, तुम्ही फक्त एक दिवस एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये या, मुंबईच्या या मोर्चात सहभागी व्हा असं आवाहन जरांगे पाटील यांनी मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी प्रत्येक बांधवांना केलं आहे. आरक्षणाचा प्रश्न सुटावा, या मराठा समाजाला आरक्षणाचा लाभ मिळावा, आरक्षणाचं हे मागणी मान्य व्हावी यासाठी जरांगे पाटील यांनी हा भव्य असा मोर्चा मुंबईमध्ये नेण्याचं नियोजन केलं. या मोर्चाच्या नियोजनासाठी गेल्या काही दिवसांपूर्वी मुंबईमध्ये मराठा समाजाचं एक शिष्टमंडळ जाऊन मोर्चामध्ये जाण्याचे जाण्याचं नियोजन, मुंबईमध्ये असणाऱ्या त्या ठिकाणची तयारी, मुंबईमध्ये असणारे जे त्या ठिकाणी आपण मैदान पाहिले त्या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी किती लोक बसू शकतात, मुंबईमध्ये मराठा मोर्चा मराठा समाजाची वाहनं कुठं लावता येतील, मराठा समाजातील बांधवांची जेवणाची सोय कुठं करता येईल, कशी करता येईल, त्याबाबतचं नेमकं काय नियोजन होऊ शकतं. त्याचबरोबर मुंबईमध्ये असणाऱ्या मराठा बांधवांशी, मराठा समन्वयकांशी देखील त्या दिवशी चर्चा करण्यात आली. मुंबईतील मराठा बांधव हे गावाकडून येणाऱ्या बांधवांना, लोकांना सहकार्य करण्याच्या मानसिकतेत आहेत. त्यामुळे मुंबईमध्ये जो हा मोर्चा होणार आहे तो अभूतपूर्व होणार आहे, न भूतो न भविष्यते. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं, लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव सहभागी होत आहेत आणि <clears throat> या समाजाला, प्रत्येक समाजातील प्रत्येक घटकाला न्याय मिळावा, समाजातील मराठा समाजातील गोरगरिबांच्या पोरांना शिक्षणात, नोकरीत चांग संधी मिळावी, त्यांना शिक्षणामध्ये पैशाअभावी आपलं शिक्षण, आपली नोकरी सोडावी लागू नये, अशा त्यामुळे हा लढा मराठा समाजाच्या न्यायासाठी उभा केलेला आहे आणि हा शेवटचा लढा आहे. मराठा आरक्षणाचा हा शेवटचा लढा असून या लढ्यामध्ये प्रत्येकानं सहभागी व्हावं, मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रत्येकानं पाठीशी उभं राहावं, या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं, आत्ता नाही तर कधीच नाही असं म्हणत जरांगे पाटील यांनी मराठा समाजातील नेत्यांना, या समाजातील कार्यकर्त्यांना प्रत्येकाला आव्हान केले. समाजामध्ये आता आरक्षणासाठी प्रत्येकानं एकत्रित आलं पाहिजे, संघटित झालं पाहिजे, या आरक्षणाच्या लढाईमध्ये, मोर्चामध्ये प्रत्येकानं सहभागी झालं पाहिजे, तरच आपण सरकारवर दबाव आणू शकतो आणि हा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागू शकतो, असं देखील जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आणि मुंबईच्या मोर्चामध्ये प्रत्येकानं सहभागी व्हावं यासाठी मनोज जरांगे पाटील संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत आहेत. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात, प्रत्येक गावामध्ये जरांगे पाटील यांनी बैठकांचा धडाका लावला आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर असेल अशा ठिकाणी जाऊन, जिल्ह्यातील गावागावांमध्ये जाऊन, फलटण, नांदणी या प्रत्येक ठिकाणी जाऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधून त्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन आणि मुंबईच्या मोर्चाच्या बाबतीत एकूणच माहिती देऊन जरांगे पाटील हे या आंदोलनामध्ये प्रत्येकाला सहभागी होण्याचं आवाहन करत आहेत. खरं तर हिंदू परंपरेचा, हिंदू अस्मितेचा जो विषय आहे, या मोर्चामध्ये सहभागी होताना महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सवाचा सुद्धा सण येत आहे, त्यामुळे कुठंतरी मराठा बांधव या मोर्चामध्ये सहभागी होणार नाहीत किंवा गणेशोत्सवाच्या या धामधुमीत बांधव मुंबईच्या दिशेने येणार नाहीत, अशावेळी काय करावं? तर जरांगे पाटील यांनी सांगितले, आपल्या अस्मितेचा, आपल्या संस्कृतीचा आणि परंपरेचा विषय जरी गण गणेशोत्सव असला तरी आपण गणेशोत्सव हा दरवर्षी साजरा करतो. तुम्ही यावर्षी देखील गणपती बसवा, माझ्यासोबत मुंबईमध्ये या, एक दिवस मला सहकार्य करा आणि परत तुमच्या गावात, तुमच्या भागात जाऊन त्या गणेशाची आराधना पूजा करा. असं करा, त्यामुळे आपली परंपरा पण जपली जाईल आणि मराठा या मोर्चामध्ये, आंदोलनामध्ये सहभागी होऊन आपल्याला सरकारवर दबाव देखील वाढवता येईल. आणि ज्यांना गणे गणपती बरोबरच हवा असेल त्यांनी देखील गणपती आपला सोबत घ्या, आपण मुंबईच्या समुद्रामध्ये या गणपतीचं विसर्जन करू, असं देखील जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. मराठा आरक्षणाचा हा लढा आता तीव्र होणार आहे आणि हा लढा अखेरचा आहे. आपण आता माघार घ्यायची नाही. या अखेरच्या लढ्यामध्ये प्रत्येकानं सहभागी झालं पाहिजे. या लढ्यामध्ये आता प्रत्येकानं आपला सह सहभाग नोंदवला पाहिजे. आपली गाडी, आपलं जे काही वाहन आहे, टू व्हीलर, रिक्षा, ट्रक, चारचाकी, जे काही वाहन आहे ते घ्या आणि मुंबईच्या दिशेनं निघा, असं थेट आव्हान जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. आपल्याला मुंबईमध्ये कधीही घडलं नाही असं आंदोलन, असा मोर्चा उभा करायचा आहे, ज्याचे ज्या मोर्चाची, आंदोलनाची महाराष्ट्रानं नव्हे, देशानं नव्हे तर जगानं दखल घेतली पाहिजे, असा अभूतपूर्व आणि ऐतिहासिक मोर्चा आपल्याला करायचा आहे. त्यामुळे प्रत्येकानं आता मुंबईच्या दिशेनं निघा, या मोर्चामध्ये प्रत्येकानं सहभागी व्हा आणि या सा आपल्या या आरक्षणाच्या लढाईमध्ये प्रत्येकानं ताकदीनं उतरा, असं आव्हान जरांगे पाटील यांनी मराठा समाजातील प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक नेत्याला केले, मराठा बांधवांना केले. समाजाला आता आता नाही तर कधीच नाही असं, त्यामुळे प्रत्येकाने यामध्ये सहभागी झालं पाहिजे. प्रत्येकाने या आंदोलनामध्ये सहभागी होऊन एक दिवस मला सहकार्य करा, त्यानंतर आरक्षण कसं मिळवायचं ते मी बघतो, असं देखील जरांगे पाटील यांनी यावेळी बोलताना सांगितले. आता माघार नाही, आता नाही तर कधीच नाही. आता या लढ्यामध्ये प्रत्येकानं सहभागी व्हायचं आहे. या मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये प्रत्येकानं आता बाहेर पडायचं आहे, माझ्या पाठीशी उभं राहायचं आहे, असं देखील आवाहन जरांगे पाटील यांनी प्रत्येकाला केलंय.